शेतकरी बांधवांनो, आम्ही आलेलो आहेत माजलगाव तालुक्यातील कोथरूळ या गावामध्ये. आता बरेचसे शेतकरी माजलगाव धरण भरलेलं आहे, बऱ्यापैकी मुबलक असं पाणी विहीर बोरला उपलब्ध झालेलं आहे आणि शेतकरी आता पूर्व हंगामी ऊस लागवडीचं नियोजन करत आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये कारखान्यांनी किंवा VSI असेल, पारेगाव संशोधन केंद्र असेल, यांनी शिफारस केलेल्या ऊस जातीची जी आहे ते लागवड होणं आवश्यक आहे. मग अशा जाती कुठं कुठं आहेत किंवा पूर्ण प्लॉट जे आहे ते बिना भेसळीचे कुठं कुठं आहेत, तर ते शेतकऱ्यांना उपलब्धतेच्या अनुषंगानं 21 शुगर्स युनिट क्रमांक 2 सायखेडा या कारखान्याच्या वतीनं जे आहे ते शेतकऱ्यांमध्ये या संदर्भात माहिती पोहोचवण्यात येत आहे. आमची पूर्ण टीम इथं जे आहे ते उपस्थित आहे. तर आता आम्ही जो काही हा प्लॉट आहे, तर हा प्लॉट आहे फुले ऊस 13007 या जातीचा हा प्लॉट आहे. शेतकरी महोदयांनी बेन जे काही घेतलेलं आहे, तर एका शेतकऱ्यानं मूलभूत ऊस लागवड केली, त्याच्यापासून तयार झालेलं जे आहे ते हे रोप आहे आणि ते रोप त्यांनी लागवड केलेले आहे आणि काही बेणं सुद्धा त्यांनी लागवड केलेलं आहे. तर त्यांच्याकडून आपण माहिती घेऊ. त्यांना हे बेणं विक्री करायची आहे, तर त्यांचा पूर्ण नाव, मोबाईल नंबर आणि गावाचं नाव ते सांगतील. तर तुमचं पूर्ण नाव, मोबाईल नंबर, गावाचं नाव सांगा.
गाव कोथरूळ, विकास रामभाऊ.
मोबाईल नंबर मोठ्यानं सांगा.
मोबाईल नंबर 9011350700.
नाव काय म्हणले?
नाव विकास रामभाऊ कदम, राहणार कोथरूळ, तालुका माजलगाव.
ओके. तर आता हां, ओके. तर हे तुम्ही जे काही आणलेला रोप होते ते कुठून आणलेले होते?
मी आष्ट्याहून आणले होते, गन्ना मास्टर आपले किंग आहेत ना, त्यांच्याकडून म्हणजे कट करून आणले होते एक एक डोळा आणि रोपसुद्धा आणलं होतं.
बर बर, ओके,
ते आणून आम्ही इथं लागवड केलं. एक एक फुटावर 1.5 फुट अशी लागवड केलेली आहे.
बर. सरी किती फुटाची आहे तुमची?
सरी 4.5 फुटाची सरी आहे, 4.5 फुटाची.
4.5 फुटाची सरी आहे. बर. आणि ही लागवडीची तारीख काय आहे?
लागवडीची तारीख 15 डिसेंबर.
15 डिसेंबरची आहे. तर काय तुमचे काय अनुभव आहेत ह्या व्हरायटीच्या बाबतीत मध्ये?
या व्हरायटीचे टेस्ट तर म्हणजे याला रोग नाहीच म्हणायचं काम आहे.
बर
आता बाकी आमच्या आजूबाजूला जे प्लॉट आहेत त्याला सगळे म्हणजे किडीचा एकदम प्रदाव रोग आहे.
बर, झालेला आहे बर
पुन्हा परत म्हणजे असे पातळ पिवळी पडायली शेंड्याला, असे बाकीचे प्लॉट.
बर बर बर.
पण ह्याला आता
म्हणजे तसे ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण तुम्हाला आलेली नाही?
ह्याला तर अशी जाणवली नाही अडचण आतापर्यंत काहीच नाही.
बर बर बर,
म्हणजे निरोगी असं बेणं आहे, म्हणजे सांग म्हणजे बघितलं तर ते तर.
ठीक, बरोबर आहे. तर शेतकरी बांधवांनो, बघू शकता आपण आता आम्ही इथं पाचट वगैरे सगळी चाललेली आहे. कुठेही इथं आपण जर पाहिलं तर पांगशा फुटलेल्या नाहीयेत, डोळे फुटून आलेले नाहीयेत. त्याचप्रमाणे कुठेही जसं 62 175 मध्ये मुळ्या मोठ्या प्रमाणामध्ये फुटतात, त्याच्यामुळे खालचे आपल्याला कांड्या सोडून द्याव्या लागतात, ते उगवून येत नाही. तर अशी कुठेही परिस्थिती आहे ते इथं या ठिकाणी आपल्याला निदर्शनास येत नाहीये. तर ह्या भागातील ज्या शेतकऱ्यांना 13007 ह्या ऊसाची लागवड करायची आहे त्यांनी निश्चित संबंधित शेतकरी महोदयांना संपर्क साधावा आणि हे बेणं जे आहे ते त्यांच्याकडून खरेदी करावं.